नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने कशा प्रकारे आपले भाग्य उजळेल. विष्णुदेव भाग्यविधाता आहेत आणि ज्यांचा गुरु प्रबळ आहे त्यांना कोणतीही बाधा स्पर्श देखील करत नाही. अशा व्यक्तीवर माता लक्ष्मी देखील सतत प्रसन्न राहते. आपल्या भाग्यात कधी कधी गुरु कमजोर होत असतो आणि त्यावेळी आपल्या जीवनात संकटे येऊ लागतात. अचानक लक्ष्मी माता देखील आपल्यावर नाराज होऊन निघून जाते. घरात पैशांची कमतरता भासू लागते. अशा वेळी गुरुला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करणे खूप गरजेचे ठरते. ज्यांनी विष्णुदेवता प्रसन्न होऊन पूर्वीसारखे सुख व ऐश्वर लाभले लाभेल. विष्णुदेवांना प्रसन्न करणे सोपे असले तरी त्यासाठी काही उपाय करावे लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तसेच काही सोपे उपाय पाहणार आहोत, जे आपण आपल्या धावपळीच्या जीवनात देखील करू शकाल. इतके साधे परंतु तितकेच प्रभावी असे आहेत उपाय. तर तुम्हाला माहिती असेलच की केळीच्या झाडात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो. म्हणूनच गुरुवारी केळीच्या झाडाला आपल्याला काही वस्तू अर्पण करून विष्णूंना प्रसन्न करायचे आहे. आणि भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न झाले की माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होतात. दोन्ही देवतेंचा आशीर्वादाने आपल्या घराला सुख, शांती, ऐश्वर भरून मिळते. म्हणून आजचे उपाय आपण नक्की करून पहा. तर मित्रांनो, आपले काम खूप वेळ पूर्ण होत होता होता मधीच काहीतरी बाधा येते, आपले काम अपूर्ण राहते. प्रत्येक वेळी तुम्हाला अशी समस्येला सामोरे जावे लागत असेल, मग ते कोणत्याही बाबतीत असो, जसे की लग्न जुळून येण्यासंबंधी, बढती होणे असेल किंवा नवीन नोकरी मिळण्याबाबत असेल, तर अशा वेळी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. दोन साबूत हळकुंड आपण आपल्यासोबत घेऊन आपण केळीच्या झाडाखाली जायचे आहे. हा उपाय आपण गुरुवारी सकाळी आंघोळ केली की करायचा आहे.
केळीच्या झाडाखाली गेल्यानंतर आपण आपल्या जीवनात असणाऱ्या अडचणी सांगायच्या आहेत. त्यानंतर आपण हे हळकुंड आपण तिथे व्हायचे आहेत. असा उपाय आपण सलग पाच गुरुवार करायचा आहे. आपल्या सर्व समस्या दूर होतील. आपण एखाद्या नवीन व्यवसाय किंवा कार्य हाती घेतले असेल तर प्रत्येकाला असे वाटते की आपले ते कार्य सिद्धीस जावे, म्हणून ते काम सिद्धीस जावे, त्यात काही बाधा येऊ नयेत म्हणून आपण एका कलशात पाणी घेऊन त्यात थोडी साखर टाकावी. असे पाणी आपण गुरुवारी सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपण केळीच्या बुंध्याला घालायचे आहे. पाणी घालत असताना आपण आपली जी काही इच्छा असेल, आपले जे काही कार्य असेल ते पूर्ण होण्याची इच्छा आपण तिथे बोलून दाखवावी. या उपायाने आपले सर्व कामातील बाधा दूर होतील, हाती घेतलेल्या कामात यश प्राप्त होईल, तुमची कामात प्रगतीच होईल. शक्यतो नवीन कार्याची सुरुवात करायची असेल तर ती आपण गुरुवारीच करावी आणि असे साखर मिश्रित पाणी आपण केळीच्या झाडाला घालावेत. नोकरी किंवा व्यापाराच्या संबंधी काही समस्या आपल्याला जाणवत असतील, व्यापार जर ठप्प पडत चालले असेल तर आपण हा उपाय करून पाहावा. या उपायासाठी आपल्याला भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ लागेल. बुधवारी रात्रीला आपण हरभरा डाळ भिजू घालून ठेवावी. त्यानंतर सकाळी गुरुवारी आपण ही डाळ आणि गूळ हातात घेऊन आपली जी काही व्यापारासंबंधी समस्या आहे ती दूर व्हावी अशी मनोकामना प्रार्थना करावी, मनोमन अशी प्रार्थना करावी. अशी डाळ व गूळ आपण केळीच्या खोडाशी ठेवून द्यायची आहे. हा उपाय आपण सलग पाच किंवा सात गुरुवार करायचा आहे. सतत पत्नी पती पत्नीचे पती पत्नीमध्ये भांडण होत असतील तर आपण गुरुवारी दोन हळकुंड आणि पिवळ्या रंगाचे सात मनुके आपण केळीच्या झाडाला अर्पण करायचे आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ? धन्यवाद.